आजच्या ताज्या बातम्या. त्रिभाषा सूत्र निर्णय रद्द, हिंदी सक्ती मागे घेतली. महाराष्ट्र सरकारने प्राथमिक शाळांमध्ये हिंदी अनिवार्य करण्याचा जी आर रद्द केला. C M Devendra Fadnavis यांनी घोषणा केली आणि नवीन समिती स्थापन करण्याची तयारी दर्शवली. राज ठाकरे यांनी सरकारला चेतावणी दिली, तर उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाच्या विजयाचा आनंद व्यक्त केला. थिंक आणि शैक्षणिक समूहांनी हिंदीचा जबरदस्तीचा समावेश रद्द झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले, मात्र भविष्यात या निर्णयांमध्ये त्यांचा समावेश अपेक्षित असल्याचे म्हटले. ठाकरे बंधूंनी मोर्चाचा विजयी जल्लोष रणनीतीवर बदल. राज आणि उद्धव ठाकरेंनी पाच जुलैला होणारा मोर्चा रद्द करून विजयी सभा घेण्याचा निर्णय घेतला. तीन भाषा धोरण मागे, हिंदी प्राथमिक वर्गात शिकवण्याचा प्रस्ताव रद्द. महाराष्ट्र सरकारने प्राथमिक शाळांमध्ये हिंदी अनिवार्य करण्याचे दोन जी आर रद्द केले. मागे घेतलेले निर्णय शिक्षणतज्ज्ञांच्या आणि पालकांच्या प्रतिक्रियानंतर झाले. उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, हिंदी वी वर्गापासून सुरू करावं, मतभेद नैसर्गिक. अजित पवार म्हणाले की धोरणावर थेट विरोध करण्यापेक्षा चर्चा आवश्यक आहे. वी वर्गापासून हिंदीची सुरुवात प्रस्तावित. ठाकरे बंधू रद्द करतात मोर्चा, पाच जुलैला विजय रॅली. राज उद्धव ठाकरेंनी पाच जुलैला विजय रॅली आयोजित करण्याचा निर्णय घेतला.